श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा स्वामी समर्थ कृपा करा. तर आपल्याला आता 2 ऑक्टोबर रोजी दसरा आहे. दसरा म्हणजेच विजयादशमी. विजयादशमीला आपल्याला आपल्या घरातील देवी देवतांचा कुलाचार करायचा आहे. त्याचबरोबर देवींची आरती वगैरे आपण असे बरेचसे काही कामं आहेत ते आपण चांगले कामं करायचे आहेत. तर आपल्याला 2 तारखेला 2 ऑक्टोबर रोजी दसऱ्या दिवशीचं म्हणजेच दसऱ्या दिवशी आपल्याला हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. तर या मुहूर्तावर आपण सोने, चांदी, हिरे, मोतींचे असे दागिने बरेचसे काही आहेत शुभ कार्य ते आपण करतो. तर या दिवशी जे आपण करतो तर त्या दिवशी आपल्याला मुहूर्त बघायची वेळ नसते. या दिवशी आपल्याला जो आपला विजया मुहूर्त आहे त्या दिवशी आपण कधीही काहीही कामं करू शकतो. तर या दिवशी जो मुहूर्त आहे तो आपल्याला दुपारी 2 वाजल्यापासून 27 मिनिटापासून चालू होतो. तो हा दिवसभर राहणार आहे. पुन्हा नंतर मग आपण विजयादशमी दिवशी आपण देवीची आरती वगैरे सर्व कुलाचार करून आपण ह्या दिवशी अजून एक आपल्याला काम करायचं आहे, ते पण खूप म्हणजे खूपच खूपच चांगले काम करायचे आहे आपल्याला. आणि आपल्याला ते काम जर केलं तर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश प्राप्ती होणार आहे. तर म्हणून हा उपाय आपण करायचा आहे. त्या आपण दसऱ्याच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित पहा, जेणेकरून आपल्याला तो उपाय करून आपल्याला त्याची जे पूर्ण जे आपल्याला उपाय करणार आहे तर कशासाठी करायचा आहे, काय करायचं आहे, ती कोणती सेवा आहे हे बघायचं आहे. म्हणून व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पाहावा ही नम्र विनंती. तर मग आपण दसऱ्याच्या दिवशी सोने वगैरे खरेदी करू शकतो, हे तर झालेच, पण आपल्याला एखाद्या जागा घ्यायची असेल तर दसऱ्याच्या दिवशीचं आपल्या घरातील सीमा उल्लंघन म्हणजेच शिलंगणाला जातात. तर शिलंगणाला गेल्यानंतर तिथे शिलंगणावरून आल्यानंतर आपण त्यांचे पाय धुतो आणि त्यांची औक्षण करून आपण त्यांना घरात घेतो. त्यानंतर ते जे आणलेले असतात ते आपट्याचे पानं ते आपण सर्वात आधी सर्वप्रथम आपण देवाला ठेवतो. देवाला ठेवल्यानंतर आपण आता सर्वां मोठ्या लोकांना देऊन आपण ते सोनं घेताना आपण असं म्हणतात, सोनं घ्या आणि सोन्यासारखं राहावा. तर हा खरंच दिवस जो असतो तो खरंच सोन्यासारखा असतो, म्हणूनच त्याला नाव आहे विजयादशमी किंवा दसरा असं म्हणतात. तर तुम्हाला माहिती आहे का तर आपट्याचंच पान का बरं दिले जाते हे तुम्हाला माहीत आहे का? तर तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. तर मग आपण त्या दिवशी करायचं असते ते लहान आपण सर्वांना ते पानं आपण वाटतो. ते वाटून मग आपण त्यानंतर मग आपल्याला एक सेवा करायची आहे. ती पण सेवा म्हणजे आपल्याला जे आपट्याचे पानं मिळतात ते आपट्याचे पानं जे आहेत ते माझ्याकडे पण हे आहेत, हे मागच्या वर्षीची पानं आहेत. तर ती मी ही सेवा केली होती. तर ह्या सेवेने खूपच फायदा होतो म्हणून मी ही सेवा केली आहे. तर हे जे आपल्याला सेवा करायची आहे तर आपण ही अडीच पानाची सेवा आहे, ती ही सेवा खूपच महत्त्वाची आहे. तर आपण ही जी सेवा करणार आहोत तर त्यासाठी आपल्याला असे अडीच पानं लागणार आहेत. तर हे अडीच पान जे आहे ते आपण अडीच पान आपण स्वामींच्या इथे आपण ज्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी आपण हे स्वामींपाशी ठेवायचे आहे. हे जे पान आहे ते आपल्याला पानं प्रत्येकाच्या नावाचे वेगवेगळे, म्हणजे जर आपल्याला आपण स्वतःसाठी जर ठेवणार असेल तर स्वतःसाठी हे वेगळे ठेवायचे आहे. घरातील मोठ्यांसाठी म्हणजे आपल्या मिस्टरांसाठी वगैरे करणार असेल हा उपाय तर त्यांच्यासाठी हे वेगळे, मुलांसाठी हे वेगळे, असे अडीच अडीच प्रत्येकाची पानं वेगवेगळी ठेवायची आहे. तर हे आपण अडीच पानांचा उपाय करायचा आहे. तर हा उपाय केल्याने खूपच फायदा आहे. मला तर हा खूपच फायदेशीर उपाय वाटला आहे, तर म्हणूनच मी तुमच्यासाठी व्हिडिओ केलेला आहे. तर हा जो आपल्याला उपाय करायचा आहे तर हा उपाय आहे तो आपल्याला अडीच पानांचा करायचा आहे. तर या उपायाने आपल्याला सर्व प्रकारचे विजय प्राप्ती होते, म्हणून हा जो उपाय असतो तो आपल्याला करायचा असतो. तर आपल्याला जर समजा तुम्हाला हे कुठे कुठे घेऊन जाता येणार आहे तर आपल्याला जो आहे तो आपण हा जो आपट्याचे पानं आहे तर ते आपण एखादं शुभ कार्य म्हणजेच आपल्याला जर एखाद्या इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे तर त्याच्यासाठी हे आपण घेऊन जायचं आहे. नंतर एखादी मुलगी बघायला गेलो तर आपल्याला सर्व पसंत आहे, तर आपल्याला असं वाटत असेल की हे आपलं फिक्सच व्हावं हे स्थळ, तर त्यासाठी आपण हे अडीच पानांचे जो उपाय आहे तो उपाय करू शकता. तर आणि एखादं समजा एखाद्या मुलीचं जर आता समजा एखादी मुलगी नांदायला गेलेली म्हणजे गेली होती, नांदत असेल आणि तिला जर तिच्या नवऱ्याने सोडलं असेल तर तिला जर आपल्याला नंतर तिच्या घरी पाठवायचं असेल तर त्याची बोलणी करण्यासाठी आपण ह्या अडीच पानाचा उपयोग करून आपण तिला तिथे व्यवस्थित व्यवस्थित त्या बोलणीमध्ये आपण त्याच्यामध्ये विजय मिळवण्यासाठी आपल्याला ह्या अडीच पानाचा उपयोग करायचा आहे. तर हा जो उपाय आहे तो खूपच म्हणजे खूपच प्रभावी आहे. तर तुम्ही हा जो उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे. तर हे जे आपण असतात तर हे अभिमंत्रित कसं करून घ्यायचं आहे तर त्याच्यासाठी पण सेवा आहे. तर सेवा केली तरच हे ह्याचे जे आहे आपल्याला तर हे आपल्याला एकदम प्रभावी बनवण्याचं कार्य जे आहे ते आपल्या फक्त आणि फक्त सेवेनेच होणार आहे. तर आपण ही सेवा करताना हे आपण अडीच पाने जे आपले आहे तर ते पाने आपण असे एका मुठीमध्ये घ्यायचे आहे. तर एका हातात आपल्या माळ घ्यायची आहे. तर ह्या माळ असं आपण एका माळ हे एका मुठीमध्ये आपली पानं घेऊन एका हातामध्ये माळ घ्यायची आहे आणि माळेने आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा 11 माळी जप करायचा आहे. त्यानंतर 9 आर्णव मंत्र म्हणायचा आहे. तर 9 आर्णव मंत्र कोणता, तर ओम ऐं क्लीं चामुंडाय विच्चे हा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर विजय सूक्त, हे विजय सूक्त आपण म्हणायचे असते. तर हे विजय सूक्त म्हणून आपण हे आपल्या जे अडीच पाने आहे तर त्याचा हा प्रभाव हा 100 पटीने वाढतो. म्हणूनच मग आपण हे सर्व सेवा आपण करायची आहे. तर बघा, तुम्ही आता म्हणसाल की मला एवढी सेवा तुम्ही सांगता, तर तुम्हाला मी एक सांगते, तर ही जी सेवा आपण करतो तर त्यामुळे आपल्याला विजय हा प्राप्त होणार आहे, म्हणून ही सेवा करायची आहे आपल्याला. तर आपण एखादी गाडी जर घेतली तर आपण गाडीमध्ये पेट्रोल घातले, ते पेट्रोल घातल्यानंतर जेवढे पेट्रोल आहे ते तेवढ्याच प्रमाणात आपल्याला गाडी चालवता येणार आहे. ती तेवढीच जवळ जोपर्यंत पेट्रोल आहे तोपर्यंतच गाडी चालणार आहे. नंतर एकदा पेट्रोल संपले की ती गाडी आपल्याला चालणार नाही. म्हणूनच मग तिच्यामध्ये पेट्रोल घातले की ती आपल्याला पुन्हा चालवू शकतो आपण. त्याचप्रमाणे ह्याचं पण आहे. ज्या दिवशी तुम्हाला आता कोर्टाची तारीख वगैरे असेल किंवा आपल्याला विशेष कार्य जर करायचं असेल तर म्हणजे एखादी इंटरव्ह्यू वगैरे जायचं असेल तर त्या दिवशी त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला हे जी पानं आहेत ते पुन्हा अभिमंत्रित करून घ्यायचे आहेत. हे करून आपण नंतर हे कामाला आपल्याला जिथे जायचं आहे तिथे आपण हे खिशात ठेवून जायचं आहे.
तर आपल्याला हे जे आहे तर तुम्ही म्हणसाल की आता हे कोणी करावे हा उपाय, तर हा उपाय सर्वांनी केला तरी चालतो. तर समजा एखाद्या स्त्रीला जर मानसिक धर्म असेल तर हा उपाय तिने करू नये. तिने हा उपाय तिच्या मिस्टरांना किंवा इतर घरातील व्यक्ती असतील त्यांना हे करावा, जेणेकरून हे उपाय जो आहे तो खूप प्रभावी आहे. त्यामुळे आपण एवढी तरी काळजी घ्यावी की हे मी तुम्हाला सांगते. तर आपण हे 4 दिवस म्हणजे मानसिक धर्म जेव्हा असतात तर त्यावेळेला हे पानाला आपला हात लागणार नाही अशा ठिकाणी आपण हे 4 दिवस ठेवू शकता. आणि म्हणून हे अभिमंत्रित करायचे आहेत आपल्याला हे पाने. खूपच म्हणजे खूपच प्रभावी हा उपाय आहे. तर तुम्हाला हा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, म्हणून मी हा अडीच पानाचा उपाय तुम्हाला सांगत आहे. तर हे जे आहे ते आपल्याला स्वामींसमोर पाने ठेवून आपण हा उपाय करायचा आहे. तर हे दुसऱ्या दिवशी आपण उपाय म्हणजे हे जे आहे ते अभिमंत्रित करून घ्यायचे आहे. त्या दिवशी रात्रभर आपण स्वामींपाशी ठेवले तरी चालेल, किंवा जर आपल्याला जर अडचणच असेल उद्याच्याला आपल्याला काही सेवा करता येणार नाही तर आपण त्याच दिवशी जर सेवा केल्या तरी चालतात. मग आपण हे जे पान आहे ते आपल्याचे ज्यावेळेला शिलंगणावरून आलेले असतात तर त्यावेळी आपण हे पानं घेऊन अडीच पानं आपण मंदिरात आपल्या ठेवायचे आहे, मंदिरात स्वामींच्या समोर ठेवायचं आहे. तर तुम्ही म्हणसाल आता आमच्याकडे स्वामींचा फोटो नाही आहे, तर तुमच्याकडे दत्त महाराज असतील तर दत्त महाराजांकडे तो हे पानं आपण त्यांच्या चरणी अर्पण करायचे आहे. तर तुमच्याकडे दत्त महाराज पण नाही आहे तर आपल्या कुलदेवतेचे नाव घेऊन आपल्या कुलदेवतेच्या समोर ठेवायचं आहे. असं ठेवून आपण हे नंतर दुसऱ्या दिवशी हे आपण त्याला अभिमंत्रित करून आपण हे आपल्याजवळ स्वतःजवळ ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला सर्व सर्व प्रकारचे यश प्राप्त होईल. म्हणून ह्या आपण असा उपाय करायचा आहे. तुम्हाला ही सेवा खरंच प्रभावी आहे, हे जे अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. मी हा केला होता उपाय, तर तुम्हीही असा उपाय करा. तर आपल्या सर्व सेवेकरांना तर हा उपाय माहीतच आहे, पण असेही काही सेवेकरी आहेत की त्यांना हा उपाय माहीत नाही आहे, म्हणूनच मग मी हा छोटासा व्हिडिओ केलेला आहे. तरी तुम्ही हा उपाय करून बघा असं मी तुम्हाला सांगते, म्हणून करून बघा एक वेळ. आणि माझा व्हिडिओ मी इथेच थांबवत आहे. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून हा ज्या व्यक्तीला उपाय करण्याची गरज आहे त्या व्यक्तीला हा जो उपाय आहे तो करेल म्हणून. आणि जर मी एक गोष्ट सांगायची विसरले, जर तुम्हाला हा उपाय करताना आता समजा एखादी जर कोर्टात जर केस वगैरे आपली असेल तर हा सत्याचा विजय आहे. सत्य आपण नेहमी बोलावे, तर सत्य सत्य जर असेल आणि जर आपल्याला चुकून जर कोणीतरी आपल्याला विनाकारण आरोप लावून, खोटे आरोप लावून जर पकडलेला असेल आणि त्यामध्ये आपली कोर्टामध्ये केस असेल तर ती त्या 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 त्याच्यामध्ये विजय येण्यासाठी ही जे आहे पान, तर हे अडीच पानाचा जो उपयोग आहे तो खूप म्हणजे खूपच प्रभावी आहे. तर तुम्ही हा नक्कीच करून बघावा, मी असं तुम्हाला सांगते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे तर ते मला कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.